तूर हे आपल्या भारतातले एक प्रमुख कडधान्य पीक आहे, ज्याला बाजारात नेहमीच चांगली मागणी असते. योग्य पद्धतीने तूर पिकाची काळजी घेतली तर एका एकरात पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकतं. पण यासाठी काही खास टिप्स आणि पद्धतींचं अवलंबन करणं गरजेचं आहे. आज आपण तीन महत्त्वाच्या टिप्सवर सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्या तुमच्या तूर पिकाचं उत्पादन लक्षणीयरित्या वाढण्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. या टिप्स आहेत शेंडा खुडणी, मर रोग नियंत्रण आणि खत व्यवस्थापन. या तिन्ही गोष्टी जर तुम्ही पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसांच्या कालावधीत योग्य पद्धतीने केले तर तुम्हाला तूर पिकातून भरघोस उत्पादन मिळेल. चला या टिप्स एक एक करून समजून घेऊ. पण व्हिडिओत पुढे जाण्याआधी आमचं एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथं तुम्हाला दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती, नवीन योजना वगैरे मिळत राहतात. तर त्यामुळे एकदा नक्की व्हॉट्सअप चॅनलला भेट द्या. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथंसुद्धा तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू कंटेंट म्हणजे रील्स पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तूर पिकातून वाढीव उत्पादन मिळवण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे शेंडे खुडणी. ही एक अशी साधी पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे, जी तुमच्या तूर पिकाला जास्त फांद्या निर्माण करण्यास आणि शेंगांची संख्या वाढवण्यास मदत करते. तूर ही एक अशी वनस्पती आहे जिच्यामध्ये अपिकल डोमिनन्स नावाचा गुणधर्म असतो. याचा अर्थ तुरीच्या मुख्य खोडाच्या शेंड्यावर असलेली कळी ही झाडाच्या वाढीवर नियंत्रण ठेवते. जोपर्यंत ही कळी तशीच राहते तोपर्यंत झाड मुख्य खोडावर जास्त वाढतं आणि बाजूच्या फांद्या कमी निर्माण होतात. यामुळे शेंगांची संख्या कमी राहते आणि परिणामी उत्पादनही कमी मिळतं. शेंडे खुडणी करताना आपण या मुख्य कळीला कापतो, ज्यामुळे झाडाच्या बाजूच्या फांद्या फुटण्यास प्रोत्साहन मिळतं. यामुळे झाडाला जास्त शेंगा लागतात आणि उत्पादनात अठरा ते वीस टक्केपर्यंत वाढू शकतं. शेंडे खुडणी दोन वेळा करणं फायदेशीर ठरतं. पहिली शेंडे खुडणी तुम्ही तूर पीक तीस ते पस्तीस दिवसांचं झाल्यावर करायचे आहे. यामुळे झाडाच्या सुरुवातीच्या वाढीला जास्त फांद्या फुटतात आणि उत्पादनात आठ ते दहा टक्क्याने वाढ होते. दुसरी खुडणी पंचावन्न ते साठ दिवसांचं पीक झाल्यावर करायचे आहे. यावेळी तुम्ही मुख्य खोडासोबतच बाजूच्या फांद्यांचेही शेंडे कापायचे आहेत. यामुळे फांद्यांची संख्या पस्तीस ते चाळीसवरून डायरेक्ट ऐंशी ते नव्वदपर्यंत वाढू शकते, ज्याचा थेट परिणाम शेंगांच्या संख्येवर आणि उत्पादनावर होतो. शेंडे खुडणी करताना स्वच्छ आणि धारदार कात्री किंवा ब्लेड वापरायचा आहे. मुख्य खोडाचा वरचा भाग, जिथे कळी सारखं तो बारीक भाग असतो तो ते साधारण एक ते दोन इंच कापायचे आहे. दुसरे शेंडे खुडणीत बाजूच्या फांद्यांचेही शेंडे कापायचे आहेत. पण लक्षात ठेवा, धातूच्या ब्लेडमुळे कापलेल्या भागाला बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंडे खुडणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एम पंचेचाळीस किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड यांची फवारणी करणं आवश्यक आहे. यामुळे बुरशीचा धोका टळतो आणि झाड निरोगी राहतं. शेंडे खुडणीमुळे झाडाला जास्त फांद्या फुटतात, शेंगांची संख्या वाढते आणि एकूण उत्पादनात अठरा ते वीस टक्क्याने वाढ होते. झाडाचा आकारही संतुलित राहतो, ज्यामुळे पोषक द्रव्यांचा योग्य वापर होतो. ही पद्धत साधी आहे, पण ती योग्य वेळी आणि काळजीपूर्वक केली तर तुमच्या तूर पिकाचं उत्पादन लक्षणीयरित्या वाढू शकतं.
तर तूर पिकातून वाढीव उत्पादन मिळवण्यासाठी दुसरी महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे मर रोग नियंत्रण. तूर पिकात मर रोग हा मोठा शत्रू आहे. हा रोग फ्युजेरियम विल्टमुळे येतो आणि यामुळे संपूर्ण प्लॉटचं नुकसान होतं. बऱ्याच शेतकऱ्यांचं तूर पीक या रोगामुळे उद्ध्वस्त होतं आणि उत्पादनात तीस ते चाळीस टक्केपर्यंत घट येते. पण जर आपण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीनं मर रोगाचं नियंत्रण केलं तर आपलं पीक सुरक्षित राहतं आणि उत्पादनात आठ ते दहा टक्क्याने वाढ होऊ शकते. मर रोगाची लक्षणं काय आहेत? झाडांची पानं पिवळी पडतात, खोडं काळं पडतं आणि काही वेळा संपूर्ण झाडच कोमेजून जातं. हा रोग जमिनीतून मुळांद्वारे पिकात पसरतो आणि जास्त पाऊस किंवा जमिनीत पाण्याचा निचरा नीट न झाल्यास याचा प्रादुर्भाव वाढतो. मर रोग टाळण्यासाठी आपल्याला पंचावन्न ते साठ दिवसांचं पीक असताना बुरशीनाशकाची ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड पाचशे ग्रॅम प्रति एकर आणि हमला पाचशे पन्नास पाचशे मिली प्रति एकर याचं मिश्रण दोनशे लिटर पाण्यात मिसळून ड्रेंचिंग करायचे आहे. ड्रेंचिंग करताना प्रत्येक झाडाच्या खोडापासून चार ते सहा इंचाच्या अंतरावर एका झाडाला कमीत कमी एक ग्लास पाणी पडेल इतकं मिश्रण ओतायचं आहे. यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव टळतो आणि जमिनीतील बुरशी नष्ट होते. जर तुमच्या शेतात हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल तर हमला पाचशे पन्नास मधील क्लोरोफायरपस आणि सायपरमेथ्रिन हे घटक त्यावर नियंत्रण ठेवतात. जर तुम्हाला कॉपर ऑक्झिक्लोराईडऐवजी दुसरा पर्याय हवा असेल तर तुम्ही थायनोफिट मिथाईल म्हणजे रोको पाचशे ग्रॅम प्रति एकर वापरू शकता. ड्रेंचिंग करताना जमिनीत पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे, जेणेकरून बुरशीनाशक मुळांपर्यंत पोहोचतील. जर ड्रेंचिंग करणं शक्य नसेल तर तुम्ही साप नावाचं बुरशीनाशक फवारणीसाठी वापरू शकता. हे बुरशीनाशक कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक दोन्ही पद्धतीनं काम करतं, ज्यामुळे पानांवर आणि मुळांवरील बुरशी नष्ट होते. यामुळे तुरीचा पिवळेपणा कमी होतो, खोडकूज आणि मुळकूज थांबते आणि झाडाला चांगला फुटवा येतो. मर रोगाचं नियंत्रण केल्याने तुमच्या तूर पिकाचं नुकसान टळतं आणि उत्पादनात लक्षणीय वाढ होते. विशेषतः ज्या शेतकऱ्यांच्या शेतात जास्त पाऊस पडतो त्यांनी ही काळजी आवश्यक आहे. तर तूर पिकातून वाढीव उत्पादन मिळवण्यासाठी तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची टीप आहे खत व्यवस्थापन. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की तूर पिकाला जास्त खत दिलं तर उत्पादन वाढेल, पण हे चुकीचं आहे. तूर ही एक अशी वनस्पती आहे जी आप आपल्या मुळांवरील रायझोबियम गाठींद्वारे नायट्रोजन स्वतः तयार करते. त्यामुळे जास्त नायट्रोजनयुक्त खतं जसे की युरिया, मॅग्नेशियम सल्फेट किंवा अमोनियम सल्फेट तुरीपासून दूर ठेवावं. यासाठी झाडांची वाढ जास्त होते पण शेंगांची संख्या कमी राहते. तूर पिकाला जास्तीत जास्त फॉस्फेट आणि पोटॅशियमयुक्त खतांची गरज असते, जे कळे अवस्था, फुलधारणा आणि शेंगा भरण्यासाठी आवश्यक असतात. तूर पिकाला दुसरा खतांचा डोस सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी द्यायचा आहे, जेव्हा पीक कळे अवस्थेत येतं. यासाठी तुम्ही एका एकरासाठी एक बॅग डी ए पी आणि एक बॅग पोटॅश वापरू शकता. डी ए पीमधील फॉस्फरस कळे आणि फुल धारणेसाठी मदत करतं, तर पोटॅश शेंगांचं वजन वाढवतं आणि झाडाला ताण सहन करण्याची ताकद देतं. खत देताना ते झाडाच्या खोडापासून चार ते सहा इंच अंतरावर जमिनीत पेरून द्यावं. जर पेरणं शक्य नसेल तर गोल पद्धतीने टाकावं, पण जमिनीत पुरेसा ओलावा असावा. याशिवाय तुम्ही दहा किलो सल्फर प्रति एकर देऊ शकता, जे बुरशी किंवा कीटकांचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत करतं. जर तुमच्या तूर पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल, ज्यामुळे पानं पिवळी पडत असतील, तर तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट बकेट जमिनीतून द्यावी. यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि बोरॉन यासारखे घटक असतात, जे तूर पिकाला दीर्घकाळासाठी पोषण देतात. जर जमिनीतून मायक्रोन्यूट्रिएंट्स देणं शक्य नसेल तर तुम्ही चिलमिक्स कॉम्बी याची फवारणी करू शकता. यामुळे पानांचा पिवळेपणा कमी होतो, फांद्या आणि फुलांची संख्या वाढते आणि एकूणच उत्पादन सुधारतं. खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं तर तुम्हाला तूर पिकातून बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन सहज मिळू शकतं. विशेषतः बेड पद्धतीने लागवड केलेल्या तूर पिकाला याचा जास्त फायदा होतो. आता बऱ्याचदा तूर पिकात पानं पिवळी पडण्याची, वाढ थांबण्याची किंवा फुटवा न येण्याची समस्या उद्भवते. याची मुख्य कारण आहे जास्त पाऊस, बुरशीचा प्रादुर्भाव आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता. जास्त पावसामुळे जमिनीत पाण्याचं निचरण नीट होत नाही आणि झाडाला आवश्यक अन्नद्रव्य मिळत नाही, त्यामुळे पाने पिवळी पडतात आणि वाढ खुंटते. यावर उपाय म्हणून ट्रायकोडर्मा एक किलो प्रति एकरची ड्रेंचिंग करू शकता. यासाठी तू दहा लिटरच्या पंपात ट्रायकोडर्मा मिसळून प्रत्येक झाडाच्या खोडापासून दोन ते तीन इंच अंतरावर एक एक कप या मापानं ओतावं. यामुळे मर रोग आणि इतर बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळतं. जर ड्रेसिंग करणं शक्य नसेल तर साफ बुरशीनाशकाची फवारणी करावी. याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दूर करण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी किंवा जमिनीतून खत देणं फायदेशीर ठरतं. या उपायामुळे तुमच्या तूर पिकाचा पिवळेपणा कमी होईल, फुटवा वाढेल आणि उत्पादनात सुधारणा होईल. जर तुम्ही तूर पिकातून वाढीव उत्पादन मिळवण्यासाठी या तीन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. शेंडे खुडणी, मर रोग नियंत्रण आणि खत व्यवस्थापन. शेंडे खुडणीमुळे फांद्या आणि शेंगांची संख्या वाढते. मर रोग नियंत्रणामुळे पिकाचं नुकसान टळतं आणि योग्य खत व्यवस्थापनामुळे झाडाला आवश्यक पोषक मिळतं. या तिन्ही गोष्टी जर तुम्ही पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या कालावधीत योग्य पद्धतीने केल्या तर तुम्हाला तूर पिकातून बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन सहज मिळू शकतं. या पद्धतीने फार खर्चिक नाहीत, पण त्यांचा परिणाम खूप मोठा आहे. तर मित्रांनो, या टिप्स नक्की अंमलात आणा आणि तुमच्या तूर पिकाचं उत्पादन वाढवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेतात तूर पिकासंबंधी काही समस्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद, भेटू पुन्हा पुढच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह.